राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात pimplgaon baswant, solapur, Mumbai तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 15 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज बेंगलोर येथे कांदा भावामध्ये सुधारणा झालेली आहे, solapur येथे थोडी सुधारणा आहे. तर पाहूयात नेमकी परिस्थिती मार्केटची काय आहे. सुरुवात करूयात pimplgaon baswant येथून. pimplgaon baswant येथे पहिल्या सत्रामध्ये 456 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 700 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1175 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 400 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी 750 रुपये क्विंटलपर्यंत pimplgaon baswant येथे आज गोल्टी विकले आहे. तर pimplgaon baswant येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळाले. तर solapur येथे आज नंबर 1 प्रतीचे कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर VIP super कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मित्रांनो, आज solapur येथे 75 प्लस कांदा गाड्यांची आवक होती. पांढऱ्या कांद्याची 10 गाड्याची आवक होती, ते 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत एक नंबर प्रतीचे कांदे पांढरे आज solapur येथे विकलेले आहेत. तर मुंबई येथे आज 26,608 गोण्यांची आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर गोळा गरवी कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गरवी कांदा 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम सुपर कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर नाशिक कांदामध्ये मोठा गोळा कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर मोठे कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम सुपर कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 1000 ते 600 रुपये, सॉरी, गोल्टी गोल्टा 100 रुपयापासून 600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. बेंगलोर येथे 52,015 कांदा गोण्यांची आवक आज आलेली आहे. आवक थोडीशी बेंगलोर येथे आज कमी आहे. यामध्ये कर्नाटकाचा 40% जुना कांदा हा विक्रीसाठी आला होता, तो 200 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर नवीन कांद्याची आवक 20,000पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक ही बेंगलोर येथे आहे. यामध्ये क्वालिटी चांगली असलेला कांदा 40% आहे, तर क्वालिटी खराब झालेला कांदा म्हणजे अनक्वालिटी कांदा 60% हा बेंगलोर येथे आज विक्रीसाठी आलेला होता. मित्रांनो, यामध्ये आता पाहण्यासारखी गोष्ट ही आहे की अनक्वालिटी कांदा हा जर आपण एक 15 दिवसापूर्वी पाहिला तर मार्केटमध्ये 90% अनक्वालिटी कांदा होता, तो आता 60%वर आलेला आहे. जो क्वालिटी कांदा 10% होता तो आता 40%वर आलेला आहे. म्हणजेच क्वालिटी कांद्याची आवक ही बेंगलोर येथे सध्या थोडीशी वाढलेली दिसून येत आहे. तर मित्रांनो, त्याचे बाजारभाव क्वालिटी कांद्याचे 600 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. अनक्वालिटी कांदा 100 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील 60% कांदा हा आज बेंगलोर येथे विक्रीसाठी होता. त्याचे एक दोन लॉट, फक्त एक दोन लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहेत. बिग साईज कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहेत. मीडियम कांदा 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज जुना कांदा बेंगलोर येथे विकला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज जुन्या कांद्याच्या भावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.